नमस्कार, अहिराणी क्लास वाला या आपल्या youtube चॅनलवर मी सुद्धा माझ्या तुम्हा सर्वांना मनपासून स्वागत करस. मित्र सोनी, नळ आणि टाकी या विषयावर परीक्षा हमखास एक दोन प्रश्न तर नक्की राहसच आणि तो पण शॉर्टकट पद्धतीने आपण कसं शिकणार ते आज आपण देखणार आहेत, है ना. चला तर मग सुरुवात करूया. फक्त 2 सेकंद आपण उत्तर काढू, फक्त वाचायला टाइम लागेल आपले. एक नळ एक टाकी 10 तासांत भरतो, दुसरा नळ ती टाकी 15 तासांत भरतो. दोन्ही नळ एकदम सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल? यासाठी शॉर्टकट पद्धत आहे मित्रांनो, शॉर्टकट पद्धत आहे. यासाठी टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ काय आहे? टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ काय आहे मित्रांनो? टाकी भरण्यासाठी एक टाकी 10 तासांत भरते, दुसरी टाकी 15 तासांत भरते. काय करायचे मित्रांनो? आणि दोन्ही टाकी दोन्ही नळ एकदम सुरू केले असता टाकी किती वेळात भरते? मग काय करायचे मित्रांनो? 10 प्लस 15 सोडून घ्यायचे मित्रांनो. 15 10 15 10 150 आणि 10 प्लस 15 25, 25 1 25, 25 सक 150. उत्तर काय आलं मित्रांनो आपलं? 6 तास. 6 तास मा टाकी भरस, जे आपलं ऑप्शन क्रमांक 3 आहे. मित्र सोनी, तुम्हाला तुमच्या व्हिडिओ कसा वाटणार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा चॅनलवर जर नवीन शेत तर चॅनलला सबस्क्राईब करी टाका. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय खानदेश, जय महाराष्ट्र.